नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एक या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे हरितालिका. तर हरितालिकेच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना हार्दिक हार्दिक खूप साऱ्या शुभेच्छा. तर त्याची तयारी सुरू झाली आहे. कोणी सकाळी पूजा करतात, कोणी पाच वाजता संध्याकाळी पूजा करतात, जसं ज्यांना टाईम भेटेल तसं. तर इथं सकाळी काही मला टाईम भेटतच नाही आहे, त्याच्यामुळं मी संध्याकाळीच पूजा करते पाच वाजता. तर इथे दुपारचे वाजले आहेत दोन अडीच. तर म्हणलं चला आता पूजेची तयारी करून घेऊया. तर मी बाहेर गेले आणि बाहेर जाऊन सगळं साहित्य आपलं पूजेचं घेऊन आले. आज ना पूजेसाठी जास्तच मान असतो तो पानांचा असतो. तर सोळा प्रकारच्या सोळा सोळा प्रकारच्या सोळा म्हणजे झाडं असतात ना सोळा प्रकारचे, तर त्यांचे सोळा सोळा पानं असतात. तर तेवढे काय अवेलेबल आपल्याला होत नाही, तिथं भेटत नाही. तर जेवढे भेटतील तेवढेच. तर बाहेर गेले आणि मी सगळी पानं घेऊन आले आणि आता तेच मी इथं ना मोजून एका ताटामध्ये जमा करत म्हणजे ठेवत आहे. तर इथं चाललं आहे माझे विराजची बुडबुड बुडबुड. त्याला झोपत होते पण तो काही झोपतच नव्हता. त्याला वाटत होतं आज काय मम्मी हे करत बसले की काय नाही, की त्याला असं बघायचंच होतं. त्याला झोळीत टाकलं, झोका दिला, तरीही तो काही झोपलाच नाही आहे. म्हणलं ठीक आहे जाऊ दे. तर मग इथं चालले त्याची लोडबोल लोडबोल. तर मका आणली होती, म्हणजे आज ना कणीस लागतं पूजेसाठी, कणीस काकडी वगैरे. तर कणीस आणलं होतं आणि तो मला म्हणत होता की मला आता नाही हे भाजूनच दे खायचं आहे. पण मी म्हणलं थांब थोडा वेळ, मला हे म्हणजे पूजेचं सगळं साहित्य काढू दे आणि नंतर मग मी तुला बनवून देते. पण तो काय ऐकायलाच तयार नव्हता. तर पटपट अशी ही सगळी पानं मी ना मोजून ठेवली ताटामध्ये. वस्त्रमाळ करायची होती, जेवढं आपलं पूजेचं साहित्य असते तेवढं. आणि गावी कसं ना, गावी सगळंच आपल्याला म्हणजे असं सहजासहजी सगळी पानं वगैरे वाळू सगळं असं भेटून जातं. पण इथं नाही आहे. इथं कोणती वस्तू भेटते तर कोणती वस्तू भेटत नाही आहे. तर हे अशा प्रकारे ना मी पानं घेऊन आले. एक ठिकाणी ना गेले आणि तिथं सगळ्या प्रकारची झाडं होते आणि तिथूनच घेऊन आले, वाळू घेऊन आली आहे. तर इथं न करता सुरू म्हणजे बाहेरचा ऐकूच येत असेल तुम्हाला. तर इथं चाललं आहे माझं सोळा सोळा असं मोजून ठेवायचं, पण मधीच विराज काहीतरी म्हणतो आणि परत विसरून जातो. अजून परत मी अजून मोजायला सुरू करते. तर असं चाललं आहे माझं. तर तो झोपायची वाट बघत होते पण तो काही झोपतच नव्हता. म्हणलं चला आता त्याला घेऊनच आपण पूजेचं साहित्य आपण व्यवस्थित सगळं करून ठेवूया एका ताटामध्ये.
तर सीताफळाची, रामफळाची, आंब्याची, चिक्कूची, जास्तच करून फळाची आणि फळाचीच असतात. तर रामफळाची, तर असे ना बरेच मी पानं आणली होती. खाऊची पानं, आपली जी नागिलीची पानं असतात ते, चिक्कूची होते, पुन्हा फणस होता तो फणसाची होती, स्वस्तिकच्या फुलांची, प्राजक्ताची, नंतर आपला जो गुलाब असतो तो गुलाबाची, अशी म्हणजे सोळा प्रकारच्या सोळा झाडांची पाने. तेवढी काही भेटली नाही आहेत मला, अकरा भेटली. म्हणलं चला मोजून अकरा झाली आहेत. नंतर डाळिंबाची. आणि काय ना बाहेर ना इतका पाऊस सुरू होता ना, बाहेर पण जाता आलं नाही, पण तेवढ्यातही मी बाहेर गेले आणि पूजेचं साहित्य घेऊन आलेच. दुर्वा, अगरडा. तर विराजचं चाललं इथं मध्ये मध्ये आणि त्याच्यामुळे माझी जरा थोडीशी चिडचिड होते, पण काय करणार आता, त्याला पण सांगितलं तर समजत नाही आहे आणि तो मध्ये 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 मध्येच करतोय. म्हणजे ठीक आहे चला. तर इथं ना मी मोबाईल कॅमेरा लावला होता आणि तो मी बंद केला नंतर. तर म्हणलं चला आता बंद करूया आणि नंतर दुसरं शूट घेऊया. तर तो म्हणत होता की नाही तू कॅमेरा चालूच कर, मोबाईल चालू करून ठेवच म्हणून रडत होता. मग त्याचंच मला हसू येत होतं, कारण त्याला काय माहिती की म्हणजे तो चालूच करून ठेव म्हणत होता कॅमेरा. म्हणून म्हणलं ठीक आहे, मग कॅमेरा चालू करूनच ठेवला. बंद केला तर तो रडायला लागला आणि तो तिथं खुर्चीवर बसला होता आणि बघत होता. आणि त्याला मी आता इथं काहीतरी म्हणजे बोलत होते की जा वरती जाऊन बस, तिथं इथं पडते. तर इथं असा खुर्चीवर बसला होता आणि मोबाईल लावच म्हणत होता. तर फायनली अशा प्रकारे ना पूजेची तयारी करून घेतली मी. सगळं आपलं जे पूजेचं साहित्य असतं ते सगळं मी आपल्या ताटामध्ये काढून घेतलं. दही, दूध, पंचामृत, तांदूळ, पाणी, हे फुलं, पानं, फळं, समया, सगळं साहित्य काढून घेतलं. आणि हे वाळू मी आणल्यानं आणल्या आणल्या अगोदरच ना स्वच्छ अशी धुवून घेतली आणि त्यामध्ये गंगाजल वगैरे टाकून घेतलं. तर अशा प्रकारे हे साहित्य एवढं ओटीचं आपलं पार्वतीची ओटी भरण्यासाठी आपलं ब्लाऊज पीस, नंतर जे सौभाग्याचं वाण असतं ते. तर चला तर मग आता मी पूजेसाठी ना पूजेची तयारी म्हणजे आता पूजा मांडूनच घेते. आता पाच वाजले, viraj काही झोपायची वाट बघत नाही, पण थोडंसं चिडचिड चिडचिड करत होता. म्हणून चला आता अगोदर त्याला झोपूया, झोपला तर झोपला, पण त्याला जास्तीची झोप आली होती, मग त्याच्यामुळे मग त्याला झोळीमध्ये टाकलं आणि झोका देत बसले. तर फायनली तो कसा तरी झोपला. म्हणलं चला एक तास जरी झोपला तर त्यामध्ये माझी ना पूजा होऊन जाईल. तर इथं त्यालाच मी झोपवत होते. तर फायनली त्याला झोपवलं, लाईटी वगैरे सुरू केल्या, म्हणजे पाच वाजले होते आणि आभाळ होतं, त्याच्यामुळे सगळा अंधार झाला होता. आता इथं पूजेची तयारी करते, तर रांगोळी वगैरे काढून घेते पाटाभोवती आपली. तर साधी सिंपल अशी ही रांगोळी काढून घेतली मी आणि त्यावरती कलर वगैरे भरले. तर चालली आता इथं पूजा. तर अगोदर गणपतीची स्थापना केली, पण नंतर मग आता इथं मी महादेवाची वाळूची जी पिंड असते ना, तर ती पिंड आता मी पिंडची म्हणजे स्थापना करत आहे. आणि वाळून कशी अशी म्हणजे वाळू अशी छान भेटलीच नव्हती मला, अशी मोठे मोठे म्हणजे नुसते खडेच होते त्यामध्ये. म्हणजे चला ठीक आहे, नाही नसण्यापेक्षा आपली आहे तर ना, तर त्याचीच मी आणि त्याची ना अशी व्यवस्थित अशी म्हणजे पिंड मा काढता येत नव्हती, पण तेवढ्यात ही मी अशी ही पिंड काढून घेतली. तर तर अशा प्रकारे ही अशी पिंड छान काढली आहे मी. तर चला तर मग आता मस्तपैकी अशी पूजा वगैरे करून घेते. मी काही शूट केलं नाही पूजा करायचं, कारण कसं ना कॅमेरा धरायचा का पूजा करायची, मग त्याच्यामुळे कॅमेरा बंद केला आणि मस्तपैकी अशी ही मनोभावे पूजा केली. तर कशी वाटली ही पूजा? तर साधी सिंपल सोपी, तर छानपैकी अशी पूजा मी केली आणि खूप छान वाटतं ना असं घरात, म्हणजे काहीतरी आपल्या घरात पूजा वगैरे असेल तर एकदम प्रसन्न असं आणि मस्त असं छान वाटतं.
आरती वगैरे केली आणि swaraj काय आला नव्हता स्कूलवरून, मग त्या तोपर्यंत viraj तरीही उठला नव्हता. मग आरती वगैरे मी की करून घेतली आणि खूप छान असे हे म्हणजे खूप छान अशी ही माझी हारतालिकेची पूजा झाली.